दोन वेळा पाठिंबा देण्यासाठी या उपस्थित झाली, त्याबद्दल सगळ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करावं. मी भाऊंना विनंती करतो की आमच्या ह्या कंत्राटी बांधवांना तुम्ही अनमोल असं मार्गदर्शन करावं.
नमस्कार. मी काय घोषणा देईल, माझ्या मागे तुम्ही घोषणा द्यायच्या. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. आम आदमी पार्टीचा पुणे शहर अध्यक्ष म्हणून पाठीमागील सात महिन्यापासून काम करतोय. माझ्यासमोर सर्वात मोठे मुद्दे काय दिसतात? विद्यार्थी रस्त्यावर आंदोलन करतोय, महिला रस्त्यावर आंदोलन असतात, सुरक्षा नाहीये, गुंडगिरी सगळीकडे पसरलेली आहे, कामगार सगळे आंदोलन करतात, पगारी वेळेवर नाहीयेत, महानगरपालिकेची पण तीच कंडिशन, तीन तीन महिन्यापासून पगार नाहीये. मला सांगा, हे सगळ्यांची नावं घेतली, ही लोक कोण आहेत? सामान्य लोक आहेत हे सगळे. सामान्य माणसाची घरं चालवायची नाहीत. सामान्य माणसाला दुसरं कसं पिळवलं जातंय? महागाईचा आलेख किती पटीने वाढलाय, नोकऱ्या मिळत नाहीत, ज्यांना नोकऱ्या मिळाल्या त्यांना पगार मिळत नाहीत. आणि हे देशाचं बजेट किती? शेहेचाळीस लाख कोटी. महाराष्ट्राचं बजेट किती? सहा लाख कोटी. जे आकडे आपल्याला दाखवले जात आहेत, तुम्हाला मी तुमचे आकडे सांगतो तुम्हाला. मी मला एक भाऊ भेटले होते, बोलत बोलत मी आकड्यामध्ये कशामध्ये सांगतो, मी स्वतः इंजिनियर आहे, युके मध्ये होतो. ही परिस्थिती महाराष्ट्राची बघून ग्रामीण भागातला आहे मी, माझ्या गावचा पहिला इंजिनियर आहे. मला असं दिसतंय इतक्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सगळीकडे फोफावला आहे आणि याच्यात सगळ्यात जास्त फायदेमंद कोण असेल तर सर्वात मोठा गुंड महाराष्ट्रातला, सर्वात मोठा राजकारणी, तुमच्या गल्लीतला राजकारणी, हे कॉन्ट्रॅक्टदार, हे सगळे सर्वात जास्त मोठे लाभधारक आहेत. आणि सुदैवानं तुम्ही सामान्य म्हणून तुमच्या मागे आज ईडी नाहीये. तुम्ही जर सामान्य नसतात, तुम्ही राजकारणात असतात, मुद्दा उचलला असता, खरं बोलला असतात, आंदोलन केले असतात, न्याय मागितला असता, तर तुम्ही जेलच्या मध्ये असतात. नसता कुठं असतात? भाजपात गेला असतात. गेला असतात का नाही? आणि पण सामान्याला काय आहे, पर्याय नाहीये. सामान्य कुठे? रस्त्यावर आहे. तुमच्या आकड्याकडे येतो मी. मला भाऊन भाऊचं नाव विसरलो मी. बेचाळीस हजार कामगार आहेत, कंत्राटी कामगार महाराष्ट्रामध्ये, जे असेच वेगळ्या वेगळ्या कार्यालयासमोर उपोषणाला बसलेत, आंदोलन करतायत असं मला त्यांनी सांगितलं. तुम्हाला माहितीये का, देशामधलं पहिलं राज्य सरकार असेल किंवा दिल्लीतलं सरकार असेल, मिनिमम वेतन लागू करणारं आम आदमी पार्टीचं अरविंद केजरीवालचं सरकार आहे.
तिथं कामगाराला मिनिमम बावीस तेवीस हजार रुपये दिले जातात आणि इमानदारीनं दिले जातात, आदरासहित दिले जातात, भीक मागून नाहीत देत. त्यांना मागायची गरज नाही पडली. दिल्लीत एक आंदोलन नाही पाठीमागच्या दहा वर्षामध्ये. हे शक्य कशामुळे झालं? कारण सामान्य माणूस जो रोज समस्याला भिडतो तो माणूस सरकारमध्ये जाऊन बसला आणि त्यांनी सामान्याचं भलं केलेलं आहे. त्याच्यामुळे शिक्षण असेल, आरोग्य असेल, सार्वजनिक वाहतूक असेल, महिलांना बस सेवा असेल, वीज सुद्धा तिथं तुम्हाला माहिती आहे ना, तुमचाच मुद्दा आहे खरं, वीज दोनशे युनिट सगळ्यांना मोफत दिली जाते, तरी सुद्धा सरकार फायद्यामध्ये. आधी सरकार डबघाईला असायचं, आम्ही फायद्यातलं बजेट देतो आम्ही. हे शक्य कशामुळे झालं? करप्शन शून्य केलं. तुमचं आकड्याकडे येतो मी, बेचाळीस हजार लोकांचा तुमचा प्रश्न आहे. मला असं ऐकलंय की दहा हजार बारा हजार अशी पगार दिली जाते. दहा हजार बारा हजार पगार तर दोन दोन तास महिला कामगार करून कामगार कमवतात, ते घर महिलांना असतात. तुम्ही तर दिवस दिवस राबतात, जीव धोक्यात असतोय आणि जीव जिथं धोक्यात असतो तिथंच सामान्य माणसाला पुढे केलं जातं. मी आजपर्यंत कधी नाही ऐकलं की एखादा इंजिनियर चढलाय याच्यावर पोलवर, अधिकारी चढलाय पोलवर. हे कंत्राटी कामगारच असतात ज्याला प्रत्येक ठिकाणी पिळलं जातंय, त्याच्या जीवाला धोका असताना सुद्धा संरक्षण मिळत नाही. ही खूप लज्जेची, निर्लज्जेची, हे असले सरकार आपण निवडून दिलेलं, याला कारणीभूत आपणच आहेत. तुमचा बेचाळीस हजार लोकांचा प्रश्न आहे. तुम्हाला जर सगळ्यांना, कोणाकडे कॅल्क्युलेटर असेल तर मोबाईल काढा, सगळ्यांना जर वीस वीस एकवीस हजार रुपये जर पगार दिली महिन्याला, महिन्याला तुमचे अठ्ठ्याऐंशी कोटी तयार होत आहेत, वर्षाला तुम्हाला एक हजार कोटी लागतील. तुम्हाला सांगा, सहा लाख कोटी बजेट असणाऱ्या सरकारला एक हजार कोटी खूप मोठी गोष्ट आहे का? बेचाळीस हजार कुटुंबाला जर तुम्ही व्यवस्थित, आणि तुम्ही काय भीक मागत नाहीत, न्याय मागताय किंवा आम्हाला जे पाहिजे ते आमच्या हक्काचं मागताय, तेही देऊ शकत नाहीत, तर हे किती लेवलवर मोठे भ्रष्टाचार करतात हे तुम्ही उघड उघड दिसतंय. समजून घ्या सगळा विषय. मला असं वाटतंय की आजपर्यंत आपण काय केलंय, गुंडांना निवडून दिलंय, अनपडाला निवडून दिले, शिक्षण काही नसतंय. तुमच्याकडे आट असते का शिक्षणाची? काही I T I लागती? कोणत्या नगरसेवकाला आट आहे का उभं राहण्यासाठी? आमदारला कोणत्या आट आहे का? आता बीजेपीने नवीन अटी घातलेत, तुम्हाला गोळी चालवता येते का पोलिसासमोर? तुम्हाला भ्रष्टाचार करता येतो का? तर आमच्या पक्षात या. या असल्या अटी नवीन अटी घातलेल्या आहेत. आधी जर फक्त अनपढ ही अट होती, आता जर भ्रष्टाचाराची, गुंडगिरीची, माज केल्याची, महिलावर अत्याचार केल्याची, बलात्कार केल्याच्या केसेस असतील तर तुम्हाला बीजेपीमध्ये घेऊन तुम्हाला आमदार केलं जाईल, खासदार केलं जाईल, नव्हे तुम्हाला मुख्यमंत्री केलं जाईल.
या राज्यामध्ये जे चाललंय हे सगळं संघटित गुन्हेगार आहेत. यांना फक्त स्वतःच्या खुर्च्या महत्वाच्या वाटतात, आमदार कसे टिकवायचे हेच वाटतायत. पण आम आदमी म्हणून आपण रस्त्यावर उतरतोय, आंदोलनं करतोय, ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. आपला महाराष्ट्र राज्य असं नव्हतं. आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले असतील, क्रांतिसूर्य महात्मा फुले असतील, शाहू असतील, ह्यांनी जो पायंडा पाडून दिला होता या पायंड्याला पायाखाली तुडवण्याचं काम राज्य सरकार करत आहे. आणि मला असं खरंच वाटतं की तुमचा जो प्रश्न आहे हा न सुटण्यासारखा प्रश्नच नाही, पण ह्यांच्याकडे वेळच कुठे, ह्यांच्याकडं याला विकत घे, याला गुवाहाटीला घेऊन जा, याला सुरतला घेऊन जा, याच्यावर ईडी लाव, याच्यावर सीबीआय लाव, याच्यात हे सरकार गुंतलेलं सगळं. मला असं वाटतंय आपण म्हणतोय सरकार हटाव, निषेधच्या घोषणा देतोय, पण सुदैवानं आता राजकीय निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे तुम्हाला सर्वांना. तुम्हाला सर्वांना एक आश्वासन करतो की Aam Aadmi Party सत्तेत आल्यानंतर एकही कंत्राटी कामगार अख्ख्या महाराष्ट्रात नसेल, हे तुम्हाला मी आश्वासन देतो. तुम्हाला दोन महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, आम आदमी पार्टीचं सरकार आलं कशामध्ये, दहा वर्षापासून आम्ही राज्यात सरकारमध्ये आहोत, आमचं एक वर्षापासून सरकार ह्याच्यामध्ये आलेलं आहे. महानगरपालिकेमध्ये तिथल्या दिल्लीच्या पाच हजार कंत्राटी कामगार होते, एका दिवसात दिवाळीची भेट म्हणून सगळ्याला परमनंट करून टाकलं. एवढे मोठे ठोस निर्णय तोच घेऊ शकतो जो इमानदारीने चालू शकतो. एवढं करून परमनंट करून सुद्धा या वर्षीचं बजेट अजून अधिकचं बजेट प्रेझेंट केलेलं आहे. लोकांनाही आता वाटतं की टॅक्स दिला पाहिजे दिल्लीतल्या लोकांना, कुणी कर बुडवत नाही का, तर ते म्हणतात की आम्हाला रिटर्न मध्ये आम्हालाच मिळतंय हे. कुणी आमच्याकडला नगरसेवक भ्रष्टाचार करत नाही, कुणी आमदार भ्रष्टाचार करत नाही, कुणी खासदार भ्रष्टाचार करत नाही, मुख्यमंत्री भ्रष्टाचार करत नाही. असं जर सरकार पाहिजे असेल तर तुम्हालाही निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. तुमच्या आंदोलनाला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे. तुम्ही जे जसं म्हणताल तसं आम्ही लेटर पण देऊ. मी पूर्ण आमच्या महाराष्ट्राच्या समितीशी बोललेलो आहे, ते म्हणतात की यांना परमनंट करू आपण सत्तेत आल्यानंतर, यांनी शब्द दिलेला आहे. आणि मी मला त्यांनी हे साठीच पाठवलं की तुम्ही त्यांना सांगा की Aam Aadmi Party एक माणुसकीच्या नात्यानं तुम्ही जे रस्त्यावर बसलेला आहेत अशा आंदोलनाला आमचा समर्थन आहे आणि आम्ही सत्तेत आलो तर तुम्हाला नक्की परमनंट करू. कंत्राटी हे शब्दच पुसून टाकू आपण. आणि याला खूप मोठा लय आहे. तुम्हाला खरंच सांगतो मी, आमच्याकडं असे लोक आहेत की ते म्हणतात समान काम असतंय, एखादा माणूस समान काम करताना सत्तर हजार, पंच्याहत्तर हजार, वीस त्याला एक लाखापर्यंत पगार असते, आणि जो तेच काम करतो त्याच्यापेक्षा नवे डबल ड्युटी करतो त्याला पण दहा हजार आणि बारा हजार देतात. हे कोणत्या न्यायात बसतंय?
म्हणजे हे आणि हे असं ऐकलं की मी तीनशे पासष्ट किंवा तीनशे पन्नासचा आकडा आहे, त्याच्या खाली असेल तर तुम्हाला आंदोलन करण्याची पण परवानगी नाही, तुम्हाला संघटना बांधायची परवानगी नाही. तुम्ही जर गुजरातचा इतिहास जर थोडा शोधून काढला तर तिथं कामगार इतके पिळवले जातात, त्यांना वेठ बिगाराचे इतकी त्यांची हाताहात केलेली आहे, त्यांची वाट लावलेली, त्यांना शब्द काढून दिला जात नाही. आणि गुजरातमध्ये मोदी तेरा वर्षे मुख्यमंत्री म्हणून होतं. महाराष्ट्रामध्ये तीच कंडिशन होईल जर परत हे सरकार निवडून आलं तर. तर तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे, जितक्या यांनी तुम्ही प्रखरतेने बसलात तितक्या प्रखरतेनं यांना घरी बसवणं आपलं सर्वांचं काम आहे आता. आणि आता ती आपल्याकडे संधी आलेली आहे. योग्य पर्याय म्हणून Aam Aadmi Party असेल किंवा इंडिया आघाडी असेल याच्याकडे बघितलं पाहिजे. मी राजकीय ह्याच्यामुळेच बोलतोय की किती वर्ष आपण असे दहा दहा वर्षापासून आंदोलन करतात, किती वर्ष आंदोलन करणार आपण, किती वर्ष त्याच त्याच लोकांना, आणि हे लोक ते एकच आहेत सगळे. भ्रष्टाचार करायचं म्हणलं की तुम्ही बघा मुघलापासून बघा संस्थानिक सगळे सत्तेत असतात. आता पण तेच झालेलं आहे, जे जे संस्थानिक आहे, राणे असेल, विखे असेल, अशोकराव चव्हाण असेल, सगळे संस्थान परत जाऊन बसले तिथंच, परत जाऊन ते लुटणार आहेत. आणि ह्यांना तुम्हाला लेबर म्हणूनच जगवायचं, ह्यांना मान सन्मान द्यायचा नाही. तुमच्या काही मागण्या असतील, आमचं कुठेही लेटर हेड वापरून तुम्हाला कुठेही काही करायचं असेल तर आमचे सहकारी माझ्यावर जे उपलब्ध आहेत ते तुम्हाला सगळे सहकार्य करतील. आम्हाला तुम्हाला अजून काही त्याच्या पलीकडे जाऊन सहकार्य करता आलं, आंदोलन करता आलं, तुमचं मोठं आंदोलन असेल तिथे आम्ही मोठ्या संख्येने उपस्थित राहतो. तुमच्या मागणीला शंभर टक्के आमचं सहमत आहे आणि तुम्ही मागताय हक्काचं मागताय, कोणाच्या ताटातलं मागत नाहीत. आणि ही भूमिका आम आदमी पार्टीची राहील, एवढंच बोलतो मी तुम्हाला. आणि गरज पडली तर मी म्हणतो तसं की तुम्ही जे करताल, उपोषणाला बसा, मोर्चे काढा, आम्ही तुमच्या मोठ्या संख्येने तुमच्यावर असताल. किमान दोनशे कार्यकर्ते घेऊन मी स्वतः तुमच्यावर रस्त्यावर उतरेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.